देवीचं नाव
रामकृष्णाला आई राजा उदे उदे.
तुमचं नाव सांगा.
मी हरिभक्त परायण गोपाळ महाराज काळे.
देवीचं नाव सांगा.
या ठिकाणी हे जागृत असं देवस्थान सोनोरी गावच्या या कुशीमध्ये वसलेलं, फार पूर्वीचे प्राचीन म्हणजे शिवाजी महाराजांच्या पासून हे प्राचीन असं हे महाराष्ट्राचं तुळजापूरच्या आईचं हे दैवत. तर आमचे खापर पंजोबा म्हणता येईल किंवा त्याच्या अगोदरचे ज्या ठिकाणी पंजोबा असतील, आजोबा असतील, तर हे तुळजापूरला आम्हाला आख्यायिका सांगितली जाती लहानपणी की तुळजापूरला पाणी घालायला जात होते. या ठिकाणी अनाजी काळे आणि मानाजी काळे हे दोन बंधू, आणि पुढे कालांतराने पाणी घालीत असताना खूप वर्षे आईची सेवा या दोघे बंधूंनी केली. केल्यानंतर कालांतराने वृद्धापकाळ जवळ आल्यानंतर त्यांना तुळजापूरला जाता आलं नाही. मग ते आईला म्हटले साक्षात की मी आता तुळजापूरला येऊ शकत नाही, आणि त्यांच्या डोळ्यामध्ये गदगदीत सगळं आसू यायला लागले. आणि त्यावेळेला आईनी दृष्टांत दिला की तू एक काम कर, तू इकडे येऊ शकत नाही, हरकत नाही, मी तुझ्या तिकडे येते. मग अशा प्रकारे देवी प्रसन्न झाली आणि त्यावेळेला फक्त म्हणली एक काम कर, मी येईल तुझ्या गावी, परंतु तुझ्यावरती मी प्रसन्न आहे, पण माझं एक काम करायचं. तर म्हणले आई काय करू? तर म्हणले मी तुझ्या गावी येते, परंतु तू पुढे चालायचं, मी मागे येते, परंतु मागे बघायचं नाही, माझ्यावरती तुझा दृढ विश्वास ठेव, श्रद्धा ठेव, भाव ठेव. या गोष्टीला मी आता सांगितल्याप्रमाणे मी जवळजवळ आम्ही या ठिकाणी सहावी किंवा सातवी पिढी असेल तर ही त्यावेळेची अशी पूर्वकथा. आणि मग अक्षरशः त्यावेळेला ते दोघे बंधू पुढे आणि आई मागे, परंतु या ठिकाणी खाली जे जुनं देवस्थान आहे, ज्या ठिकाणी आपण पादुका म्हणतो, या ठिकाणी आल्यानंतर त्यावेळेला दादांच्या मनामध्ये, अर्थात त्या बंधूंच्या, त्या आमच्या पंजोबांच्या मनामध्ये एक भावना झाली की आई म्हटली पण खरं आहे का काय ते. तर याच्यासाठी त्यावेळेला त्यांनी वळून पाहिलं. आताचं जे आपलं जुनं देवस्थान आपण म्हणतो, त्यामुळे कुठलं देवीचं कार्य या ठिकाणी करायचं म्हटलं तरी प्रथमतः आम्हाला तिथं ते जे पादुका आहेत बोरकरांच्या वस्तीचे तिथे, तर तिथं जाऊन ते कार्य पूर्ण करायचं असतं आणि ते आजही करतो आम्ही सगळे भक्त नात्याने. आमऋषी ट्रस्ट नावाचा या ठिकाणी एक ट्रस्ट स्थाप स्थापन केलेला आहे आणि एक जागृत देवस्थान असल्यामुळे त्या ठिकाणी तुळजापुरांती देवी आई, जे शिवाजी महाराजांची आई, पुऱ्या महाराष्ट्राचं कुलदैवत, या ठिकाणी आई तिथे आली, दादांना मागं वळून पाहायची भावना झाली. नव्हे देवीने सांगितलं असेल की अरे म्हंटलो पण कदाचित काय ते पाहतरी, आणि मग त्यावेळेला वळून पाहिलं तर देवीने ते त्यांचं रूप दाखवलं आणि त्या ठिकाणी गडप झाली. पुढे कालांतराने ती जागा बोरकरांच्या आंबोडीच्या हद्दीत असल्यामुळे, सोनोरी गावच्या हद्दीत नसल्यामुळे कालांतराने पुढे या ठिकाणी भिवराव पानसे जसं गावामध्ये त्यांनी मंदिराला मदत केलेली आहे, पेशवाईचं तोफखान्याचे प्रमुख जे के एस पानसे सर यांचे आजोबा, या ठिकाणी या सर्व आम्ही जे मालकरी आता जे सालकरी आहेत तर त्यावेळेची परिस्थिती मंदिर बांधण्यासाठी भिवराव पानसेंच्याकडं मदत मागण्यात आली आणि त्यावेळेला ते सरदार असल्यामुळे पेशव्यांनी त्यांना मदत करून हे मंदिर असेल, गावचं मंदिर असेल, कृष्णाचं मंदिर असेल, पानसेवाडे असेल, या सर्वांना मदत केली. आणि अशी ही आख्यायिका या देवीची आहे. सालावतप्रमाणे दर इथं दर पौर्णिमेला यात्रा भरती, नवरात्रामध्ये मोठा उत्सव असतो. आणि आता तर काय बोलायला नको, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, हे जागृत देवस्थान असल्यामुळे सर्वांना याची चाणुक्ष आल्यामुळे, प्रसाद मिळाल्यामुळे मोठी पौर्णिमा इथे त्रिपुरा पौर्णिमा आज आहे, या निमित्त मोठी यात्रा यात्रा भरते. आणि नवरात्रामध्ये या ठिकाणी आता सासवड आपलं डेव्हलप झाल्यामुळे सर्व सोनोरी पंचकृषीतलं सासवडातल्या आसपासचे सर्वजण या ठिकाणी येतात. या कामासाठी आम्हाला सोनोरी गावचं प्रत्येक वेळेला सहकार्य मिळतं. मला तर खूप वेळेला माझ्या मनामध्ये हृदय एक भावना म्हणून एक व्यक्त करतो, ज्या वेळेला सोनोरी गावचा या देवीचा आम्ही जुनं जीर्णोद्धार केला सर्वांच्या सहकार्याने, त्यावेळेला जागृत देवस्थान म्हणून या सोनोरी गावांचं आमच्यावरती असलेलं प्रेम, देवीवरती असलेलं प्रेम यांनी खूप मदत केली. मला आठवतंय की त्यावेळेला या कळसाच्या निमित्ताने आम्ही बालब्रह्मचर्यानी आळंदीहून आणले आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी कळसाचं प्रतिष्ठापना केली. अर्थात हे मी का सांगतो सर सर अक्षरशः गावामधनं प्रत्येक घरावरती गुढी उभारली होती आणि हत्ती घोडे या मिरवणुकीमध्ये सामील झाले होते आणि सर्वांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. अर्थात आज सुद्धा सहकार्य मिळत आहे. आणि अशी या देवीची आख्यायिका तर प्रत्येक वेळेला प्र नवरात्रामध्ये सर्वजण या ठिकाणी येतात, या ठिकाणी देवीचा प्रसाद घेतात आणि अतिशय सर्वजण सहकार्य करतात. मी वैयक्तिक नाव घेण्यापेक्षा आपण सर्वजण या ठिकाणी येऊन आज पंक्ती आहेत, त्या पंक्तीला सुद्धा नावं कमी पडतात, मला आत्ताच समजलेलं आहे. तर देवीचा कारभार या ठिकाणी उत्कृष्ट चालू आहे, तालुक्याला त्याची प्रतीची आहे. आणि या प्रकारे जागृत देवस्थान म्हणून Purandar तालुक्यात नव्हे, मला आठवतं की माझ्या घरामध्ये मुंबईला सुद्धा याचं पानशे सरांनी चित्रीकरण करून ज्यावेळेला दोघी पिक्चरचं शूटिंग गावामध्ये झालेलं होतं, तर या गावचा इतिहास दिलेला आहे. पानशेंचा असेल, देवीचा असेल, पानशेंच्या वाड्यांचा असेल, तर असं या Purandar तालुक्यामध्ये असलेले जागृत देवस्थान याबद्दल मी मनापासून देवीच्या वतीनं तुमच्या सर्वांचा मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी तुम्ही सर्वजण सतत यावर यावं आणि आपल्या जीवनाचं कल्याण करावं अशी सर्वातर्फे मी आपल्याला विनंती करतो. रामकृष्ण हरी. आई राजा.
नारायण नामदेव काळे, अमृषा माताचा पुजारी. आज त्रिपुरी पोर्णिमा निमित्ताने सोनोरी गावातून गावातून मुखवट्याची पालखीत मिरवणूक काढून आम्ही भैरवाच्या देवळापाशी आरती केली. तिथून आरती करून आम्ही लक्ष्मीच्या देवळापाशी बी आरती करून रस्त्याने येतो आणि इथं अमृषाई माता मंदिरामध्ये आल्यानंतर देवीला आंघोळ स्नान दही दुधाने घालून किंवा पूजा करून आम्ही त्यांची बारा वाजता आरती करतो. बारा वाजता आरती झाल्यानंतर जे पंक्तीदार आजच्या पौर्णिमेचे असतात त्यांच्या पंक्तीचा कार्यक्रम व जेवणाचा कार्यक्रम असतो. जा आणि गोंधळे जागरण गोंधळेवाले असतात त्यांचा बी इथं कार्यक्रम होता आणि चालतो बी. आणखीन काय बोलू? आज आता नंतर दोन वाजता आई देवीला भेटायसाठी सोनोरी गावातून जोगेश्वरी माताची पालखी आज भेटायसाठी अडीच वाजता इकडं येते.
दसऱ्यानंतर एक माझं नाव सोमेश्वर बाळकृष्ण काळे. इथे दसरा हा उत्सव खूप मोठ्या याने साजरा केला जातो. नऊ दिवस देवीची पूजा आरती असते इथे आणि त्यानंतर येणारी जी त्रिपुरा पोर्णिमा असते त्यावेळेस त्यावेळेस ह्या देवीचा मोठा उत्सव इथे साजरा केला जातो. त्यासाठी गावातून देवीचा मुखवटा वाजत गाजत या देवीपर्यंत आणला जातो आणि इथे देवीला अभिषेक करून सा तिची पूजा केली जाते. नंतर आरती होते एक बारा वाजता आणि त्यानंतर ही जेवणाची पंगत असते. गावातलेच आमचे काही आहेत मंडळी की ते दर दरवर्षी या ठिकाणी देवीला प्रसाद म्हणजे महाप्रसाद अर्पण केलेला असतो. त्यानंतर दुपारी गावातून माता जोगेश्वरीची पालखी निघते, ती देवीला भेटण्यासाठी इथे येते, तीही अशीच वाजत गाजत येते आणि संध्याकाळी त्या देवीचं इथून प्रस्थान होतं. असा हा दिवसभर कार्यक्रम असतो. इथे बरेचसे स्टॉल लागलेले असतात, खेळणी लागलेली असतात आणि आमच्या गावामध्ये एक प्रथा आहे की इथे जे बाहेर गेलेल्या मुली आहेत की लग्न होऊन गेलेल्या आहेत त्याही या दिवशी या देवीला देवीचा प्रसाद घेण्यासाठी, देवीला भेटण्यासाठी, देवीचा पूजा करण्यासाठी येत असतात.
आणि हे जे स्टॉल लागलेले असतात या स्टॉलमध्ये ही म्हणजे ही जत्राच भरलेली असते. इथे विविध प्रकारची खेळणी मुलं प- घेतात आणि असा हा दिवस संपूर्णपणे इथे साजरा केला जातो. ही दरवर्षी साजरा केला जातो हा दिवस.
दर पौर्णिमेला इथं अन्नदान केलं.
आणि दर पौर्णिमेला महिन्याच्या इथे अ, अशीच पूजा केली जाते देवीची आणि अन्नदान होत असतं इथे. धन्यवाद.